नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, आपल्या ग्राउंडवरती खासदार चषकची तयारी चालू झालेली आहे. बराबर टेचच्याच मागे हा जनरेटर आहे, तर लाईटचा लोड घेण्यासाठी जनरेटरच्या बाजूलाच सामान ठेवलं गेलेलं आहे. आम्ही मेन विकेट बनवत आहे खासदार चषकसाठी. क्रिकेट प्लेयरना बॅटिंग आणि बॉलिंगसाठी विकेट कशी तयार होते हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. मावशी काम करत आहे का तर मुलांची प्रॅक्टिससुद्धा घ्यायची आहे. आपण बघू शकतात क्रिकेटच्या ग्राउंडवरती स्प्रिंकलरसुद्धा लावलेले आहेत आणि त्याचबरोबर साईडनी म्हणजेच बाउंड्रीच्या बाहेर आपण लाईट लावलेली आहे का तर नाईटची मॅच आहे. तुम्ही बघू शकतात उंच उंच खांब आहे, खूप सुंदर असं वातावरण दिसतंय, सूर्यसुद्धा मावळताना दिसतोय.
आता विकेटवरती काम चाललेलं आहे. फेन्सिंग केली आहे तर आतमध्ये कोणी येऊ नये म्हणून. ही मुरुम माती आहे.
पहिलं रोलिंग करायचं आहे.
हां.
रोलिंग करून झालं ना की मग बघूया जिकडे खड्डे दिसतील ना रोलिंग, मग तिथे आपण माती जराशी टाकू, त्याच्यावर भुसा मारून मग रोलिंग करू परत.
हां. अच्छा, म्हणजे एकदम म्हणजे त्यांना खेळायला एकदम टाकाटाक विकेट होईल त्यांची.
तीन विकेट एकदम बनवून ठेवायचा, म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन.
हां. अच्छा, म्हणजे
आणि शुक्रवारी किंवा गुरुवारी आहे ना, जी ज्या याच्यावर दोन विकेटवर खेळले असतील ना त्या दोन दोन विकेटवर परत बनवून ठेवायच्या, म्हणजे शनिवार रविवारसाठी.
हां. हो. हां, म्हणजे त्यांना त्यांना शनिवार रविवारसाठी खेळायला होईल.
काय मधली रोज मधली, मग काही हरकत नाही, मग बाकीचे करायची गरज नाही. त्यांनी मला बोलले नाहीत. हा अच्छा, मग मधली विकेट का रोजच्या रोज सकाळी पाणी मारून आपली आहे हेवी रोलर, हेवी रोलर मारून दिलं की झालं.
ही गाडी आहे, गाडीवरती चढलोय. संपूर्ण असं क्रिकेटचं ग्राउंड आहे बाजूला. की पाणी संपलं की नाही, कधी गाडी घेऊन चाललेत ना आणि बोल उरलं उर्वरित पाणी आहे, झाडांना टाकता येतं, म्हणजे पाणी वेस्टेज होत नाही आहे.
मित्रांनो, अशी ही विकेट आम्ही बनवलेली आहे. दोन माळी आहे, पण सर स्वतः आणि मी आवर्जून विकेटला पाणी मारतो. हे बघा, ही आता अशा प्रकारे विकेट झालेली आहे आणि छान असं वातावरण आहे. उद्यापासून टुर्नामेंट चालू होतात आहे गाववाल्यांची, जे त्यांच्यासाठी ही विकेट बनवलेली आहे खासदार चषक म्हणून. आणि ही उद्याच मॅच आहे आणि छान असं वातावरण आहे. स्टेज बांधला आहे, लाईटीचे पोल लावलेले आहेत.
आता तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर असा ग्राउंड रेडी झालेला आहे. आता जोपर्यंत ह्या क्रिकेट ग्राउंडवरती खासदार चषक चालू असणार आहे, मी आणि माझे सर दीपक मुरकर आम्ही ही विकेट बनवत राहू.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.